राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पुण्यातील पदाधिकारी Rajendra Hagawane यांची धाकटी सून वैष्णवी हगवणेनं सोळा मेला स्वतःला संपवलं. त्यानंतर तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिची हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. वैष्णवीच्या वडिलांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांकडून वैष्णवीचा नवरा, सासू आणि नणंदेला अटक करण्यात आली आहे. तर Rajendra Hagawane आणि त्यांचा मोठा मुलगा हे दोघंही अजूनपर्यंत फरार आहेत. वैष्णवीच्या घरच्यांकडून हगवणे कुटुंबियांवर गंभीर आरोप करण्यात आले. वैष्णवी आणि shashank हगवणेचा प्रेमविवाह झाला होता, तरीही तिच्या लग्नात तिच्या घरच्यांनी हगवणे कुटुंबियांना सोनं, चांदीच्या वस्तू, आलिशान गाडी अशा वस्तू दिल्या होत्या. पण तरीही तिचा दोन कोटी रुपयांच्या मागणीसाठी छळ होत असल्याचे आरोप वैष्णवीच्या घरच्यांनी केलेत. तसंच Rajendra Hagawane हे अजित पवारांच्या जवळचे असल्यामुळं त्यांच्यावर कारवाई होत नाही का असे राजकीय सवालही आता विचारले जात आहेत. दरम्यान आपल्यावर कोणताही दबाव नसून या प्रकरणाचा योग्य तो तपास आम्ही करत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तसंच ही हत्या नसून स्वतःला संपवण्यासाठी वैष्णवीला तिच्या सासरच्यांनी प्रवृत्त केल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात सांगण्यात आलंय. एकीकडं हे सगळं होत असतानाच वैष्णवीचा छळ नक्की कसा सुरू होता याची माहिती तिच्या घरच्यांनी माध्यमांना दिली आहे. तसंच आपल्याला होणारा त्रास वैष्णवीनं मृत्यूआधी तिच्या मैत्रिणीला सांगितला होता. त्याची ऑडिओ क्लिपही सध्या व्हायरल होते. मोठ्या सुनेचाही हगवणे कुटुंबियांकडून छळ केला जात होता अशीही माहिती आता देण्यात आली आहे. वैष्णवीच्या ऑडिओ क्लिपमध्ये नक्की आहे काय, तिच्या छळाबद्दल कुटुंबियांनी कोणते आरोप केलेत, या सगळ्यावर पोलिसांचं म्हणणं काय, त्याची स्टोरी या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी वैष्णवीच्या घरच्यांनी केलेले आरोप काय आहेत ते बघूयात. वैष्णवी हगवणेच्या कुटुंबियांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये वैष्णवीचं Rajendra हगवणेंचा धाकटा मुलगा शशांकसोबत प्रेमविवाह झाला होता. तेव्हापासून गेल्या दोन वर्षात तिच्यावर कसे अत्याचार झाले याची माहिती तिच्या घरच्यांनी दिली आहे. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केलेल्या आरोपांनुसार लग्नानंतर पाच ते सहा महिन्यांनी त्यांनी माझ्या मुलीचा छळ सुरू केला. हगवणे कुटुंबियांकडून सारखी पैशांची मागणी व्हायची. दर दीड दोन महिन्यांनी वैष्णवी घरी यायची आणि पप्पा पैसे पप्पा पैसे असं बोलायची. तिला साडी घालायला ड्रेसही चांगले देत नव्हते. लग्नानंतर पाच सहा महिन्यात गौरी गणपतीचा सण आला तेव्हा त्यांनी चांदीच्या गौरी मागितल्या, त्यासुद्धा आम्ही दिल्या. लग्नात त्यांना एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, साडेसात किलोची चांदीची ताटं आणि भांडी दिली. श्रावणात अंगठी, अधिक मासात चांदीचं ताट अशा कितीतरी वस्तू जावयाला दिल्या. दर दीड दोन महिन्याला घरी आली की ती पैसे मागायची, तेव्हा तिला मी कधी पन्नास हजार तर कधी एक लाख रुपये देत होतो. तरीही त्यांच्यात सारखे खटके उडत होते. तिची सासू तिला सारखं टॉर्चर करत होती.
तुला स्वयंपाक येत नाही, तुला साफसफाईच येत नाही असं तिची सासू तिला बोलायची. पण आम्ही विचारायला गेल्यावर आमच्याकडं कामाला तीन तीन बाया आहेत, हिला काय काम पडतं असं ते आम्हाला सांगायचे, असं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलंय. तर तिनं स्वतःच्या मर्जीनं लग्न केलं होतं, त्यामुळं तिनं आम्हाला सुरुवातीला काहीच सांगितलं नाही. पण जेव्हा त्यांनी चांदीच्या गौरी मागितल्या तेव्हा मातीच्या गौरी देतात, चांदीच्या देत नाही असं आम्ही तिला सांगितलं. तेव्हा ती रडून रडून मला त्रास होत असल्याचं सांगायला लागली, असं वैष्णवीची आई स्वाती कसपटे यांनी माध्यमांना सांगितलंय. वैष्णवीला सतत मारहाण केली जायची. दोन महिन्यांपूर्वी तिच्या नणंदेनं तिला खूप मारलं, ती तिच्या अंगावर सुद्धा थुंकली. त्यानंतर दोन्ही मायलेकी तिला गाडीतून इथे घेऊन येत होत्या, तेव्हा गाडीतही तिला सारखं टॉर्चर केलं जात होतं. बालेवाडीपर्यंत आल्यानंतर माझ्या मुलीनं नदीत उडी मारेन असं सांगितल्यावर त्या गप्प बसल्या आणि तिला इथं घेऊन आल्या. इथं आल्यावर मी तिच्या सासूचे, नणंदेचे, नवऱ्याचे पाय धरलेत. आमच्या मुलीचा संसार वाचवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. आताही दोन महिन्यांपूर्वी मी जावयाला दीड लाखांचा मोबाईल घेऊन दिला, असंही वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलंय. दरम्यान याआधी वैष्णवीनं जेवणातून विष घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्याबद्दल सांगताना अनिल कसपटे म्हणाले, त्यावेळी ती तीन महिन्यांची गरोदर होती. तेव्हा तिचं आणि शशांकचं फोनवरून काहीतरी बाचाबाची झाली आणि तिनं विष घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ती ॲडमिट असताना तीन दिवसात त्यांच्यापैकी कोणीही तिला साधं बघायला सुद्धा आलं नाही. त्यावेळी शशांकनं हे मूल माझं नाही असं सांगितलं होतं. त्यातून झालेल्या वादातूनच वैष्णवीनं विष घेतल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. दोन महिन्यांपूर्वी जावई माझ्याकडे आला आणि घोटावळेच्या इथं प्लॉट घेण्यासाठी त्यानं माझ्याकडं दोन कोटी रुपयांची मागणी केली. तेव्हा माझ्याकडं इतके पैसे नसल्याचं मी त्याला सांगितलं. त्यानंतर वैष्णवीचा त्यांनी जास्त छळ सुरू केला. माझ्या मुलीला त्यांनी पैशांसाठीच मारलंय असा आरोपही कसपटे कुटुंबियांकडून करण्यात आलाय. राजेंद्र हगवणे हे अजित पवार गटाचे मुळशी तालुकाध्यक्ष आहेत. त्यांचे उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत चांगले संबंध आहेत. वैष्णवीच्या मृत्यूनंतर ते फरार आहेत. त्यांना राजकीय पाठबळ असल्याचा आरोपही तिच्या वडिलांनी केलाय. अजित पवार स्वतः त्यांच्या लग्नाला आले होते. तेव्हा त्यांनी फॉर्च्युनर गाडी बघून ही गाडी यांनी मागितली की तुम्ही दिली असा खोचक सवालही अजितदादांनी केला होता. दादांच्याच हस्ते त्या गाडीची चावी शशांकला देण्यात आल्याचा फोटोही आता व्हायरल होतोय. ज्या दिवशी तिनं टोकाचं पाऊल उचललं त्या दिवशी सुद्धा तिला मारहाण झाली होती. तिच्या अंगावर मारहाणीच्या असंख्य खुणा होत्या. तिच्या दोन्ही हातांवर, मांड्यांवर, पायांवर, पाठीवर, डोक्यावर जखमेच्या खुणा तसंच गळ्याच्या हनुवटीवर खुणा होत्या.
त्याबाबत वैष्णवीच्या वडिलांनी शशांक आणि राजेंद्र यांच्याकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी तुला आधीच सांगितलं होतं की आम्हाला पैसे पाहिजेत, तुझ्या पोरीला आम्ही काय फुक्कट नांदवायची काय, म्हणून मारून टाकलं तुझ्या पोरीला, असं उत्तर त्यांनी आपल्याला दिल्याचं अनिल कसपटे यांनी तक्रारीत म्हटलंय. त्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. त्यामुळं अजित पवारांनी आरोपींना पकडण्यासाठी मदत करावी अशी मागणीही वैष्णवीच्या घरच्यांनी केली आहे. दरम्यान Rajendra Hagawane यांच्या मोठ्या सुनेनंही छळाला कंटाळून नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये Rajendra Hagawane यांच्यासह सासू, दीर आणि नणंदेवर गुन्हा दाखल केला होता. पौड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला होता, पण त्यावेळी त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यानंतर मोठी सून आपल्या माहेरी निघून गेल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. तसंच एक कथित ऑडिओ क्लिपही आता सोशल मीडियावर व्हायरल होत असून ती क्लिप वैष्णवीचीच असल्याचं सांगितलं जात आहे. मृत्यूपूर्वी वैष्णवीनं व्हॉट्सअप व्हॉइस चॅटच्या माध्यमातून आपल्या मैत्रिणीशी संभाषण केलं होतं. त्यात तिनं आपल्यावर होणाऱ्या अत्याचारांची माहिती दिली होती. ही ऑडिओ क्लिप वैष्णवीचीच असल्याची पुष्टी अजूनपर्यंत पोलिसांकडून करण्यात आलेली नाही. पण त्यात वैष्णवीनं आपल्या मैत्रिणीला काय सांगितलं होतं ते बघूयात. मला ताई म्हणाली, मी तुझी सगळीकडे बदनामी करेन, जे केलंय जे केलं नाही ते सगळं सांगेन, तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते तू किती घाणेरडी आहेस, घराचं कसं वाटोळ करतेस, शशांक सोबतही तू कधी लॉयल नव्हतीस, असं बोलून नणंद मला घाणेरड्या शिव्या द्यायला लागली. माझ्या आईबाबांनाही ती नको ते बोलली, मला मारहाणही झाली, मला मारताना दाजीसुद्धा बघत होते आणि त्यांनीही माझ्यावर हात उचलला. त्यामुळं मी त्या माणसाला घटस्फोट द्यायचं ठरवलंय, तसं माझं वडिलांशी बोलणंही झालंय, असं वैष्णवीनं आपल्या मैत्रिणीला सांगितल्याचं ऑडिओ क्लिपवरून समजतंय. माझा नवरा माझा कधीच झाला नाही या गोष्टीचं मला वाईट वाटतं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं, इथंच माझी चूक झाली. मी त्या घरात जाऊन चूक केली आहे. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडे गेलंय. मी तिथं राहायचा विचारही करू शकत नाही, असंही वैष्णवीनं मैत्रिणीला सांगितल्याचं ऑडिओ क्लिपमधून समोर आलंय. दरम्यान या सगळ्या प्रकरणात पोलिसांच्या कारवाईवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. याबाबत पोलिसांनीही आपली बाजू माध्यमांसमोर मांडली आहे. पिंपरी चिंचवडचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुऱ्हाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन तीन टीम्सच्या माध्यमातून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आत्तापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. सायंटिफिक आणि टेक्निकल पुरावे, सरकारी पंचनामे सुरू आहेत. इतर आरोपींना शोधण्यासाठी तीन टीम्स तैनात करण्यात आल्या आहेत. घटनेच्या दिवशी एक आजी, कामगारांची मुलगी आणि कामगार कामानिमित्त बाहेर जाताना दिसत आहेत. तसंच शशांक आणि Rajendra Hagawane हे पाऊण तासासाठी गाडी घेऊन बाहेर गेल्याचंही आम्हाला दिसून आलंय. आम्ही या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करत असून Rajendra Hagawane आणि त्यांच्या मुलाला पकडण्यासाठी आमचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. आमच्यावर कोणताही दबाव नसल्याचं सुनील कुऱ्हाडे यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केलंय. यासोबतच वैष्णवीची हत्या झाली नसून तिला स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त करण्यात आलंय.
मृत्यूआधी तिचा हुंड्यासाठी छळ केल्याचा, तिला मारहाण केल्याचं समोर आलंय. वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीचे व्रण आहेत. सुनेला स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त करणं आणि हुंडाबळी प्रकरणी सासरे राजेंद्र हगवणेंसह सासू, पती शशांक, नणंद आणि दिरावर गुन्हा दाखल झालाय. व्हिसेरा राखून ठेवला असून तपासात काही निष्पन्न झाल्यास त्यानुसार कलमवाढ करण्यात येईल अशी माहिती बावधन पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी हगवणेंच्या मुळशीतील घरी जाऊन वैष्णवीच्या वडिलांनी हुंड्यात दिलेली फॉर्च्युनर आणि ॲक्टिवा गाडी जप्त केली आहे. या प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगानंही दखल घेतली आहे. आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी पोलीस महासंचालकांना तीन दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. या प्रकरणाचा तातडीनं निष्पक्ष तपास करून आरोप सिद्ध झाल्यास आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आदेशही राष्ट्रीय महिला आयोगाकडून पोलिसांना देण्यात आलेत. फरार असलेले अजित पवार गटाचे पदाधिकारी Rajendra Hagawane यांना अटक कधी होणार असा सवालही आता राजकीय वर्तुळातून विचारला जातोय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.